पुढील बातमी नाशिकहून. राष्ट्रीय कर्मचारी सेना विभागीय कार्यशाळा पेठ रोड पंचवटी नाशिक याचा भव्य शाखा उद्घाटन सोहळा 4 एप्रिल 2025 रोजी फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवसेनेचे उपनेते तथा नाशिक जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते व शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर व आलेल्या मान्यवरांचा सत्कार राष्ट्रीय कर्मचारी सेना विभाग कार्यशाळा पेठ रोड यांच्या पदाधिकाऱ्यांनी शाल व श्रीफळ देऊन केला. तसेच शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर व आलेल्या मान्यवरांनी विभागीय कार्यशाळामध्ये जाऊन पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. उपनेते अजय बोरस्ते यांनी अधिकाऱ्यांना या ठिकाणी आता शिवसेनेचे शाखा ओपनिंग करण्यात आले आणि इथून पुढे या कार्यशाळेतील सदस्य असो किंवा कर्मचारी असो यांना कोणतीही अडचण येऊ नये, आल्यास आपण त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं असं विभागीय कार्यशाळेतील अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अजय दादा बोरस्ते, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, संजय काजडे, देवेंद्र जाधव, देवेंद्र पाटील, राजेंद्र पालखेडकर, योगेश पाटील, शरद सोमासे, शरद सूर्यवंशी, मनीषा वाघ, गोरख खैरनार, विजय गांगोडा, प्रभाकर आव्हाड, संदीप फुलपगारे, मुस्तफा शेख, तुषार मोरे तसेच राष्ट्रीय कर्मचारी विभागीय कार्यशाळेतील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, आपलं वर्कशॉप शाखेचं उद्घाटन केलं, काय सांगा?
आज खरं तर हा जो नाशिकचा महत्त्वाचा डेपो आहे, ज्या ठिकाणी STच्या सर्वच आपण बघता आहात की हा सगळं रिपेअरिंग होतं आणि हा महत्त्वाच्या अशा ठिकाणी आज शिवसेनेची शाखा उभारली आहे राष्ट्रीय कर्मचारी संघटनेची. आमचे देवेंद्र जाधव या ठिकाणी अध्यक्ष आहेत, पालखेडकरजी आहेत आणि आम्ही डेपो मॅनेजरला सुद्धा भेटलो. आम्ही सांगितलं की तुम्हाला माहिती की शिवसेना मुळात हा कामगार चळवळीतून निर्माण झालेला पक्ष आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचे अधिकार हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्त ह्या विभागाचे जे मंत्री महोदय आहेत, हे माननीय सरनाईक साहेब हे सुद्धा शिवसेनेचे आहेत. त्यामुळे या माध्यमातून या डेपोला असेल किंवा नाशिकमधील या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्याला त्यांच्या हक्कासाठी काही करून देता येईल का, याही संदर्भात आमची चर्चा झाली. तसंच या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, मग त्यांचा टेन्युअर असेल, अनेक कर्मचारी गेली अनेक वर्ष याच ठिकाणी काम करतायत, मग काही कर्मचाऱ्यांवर अशा पद्धतीचा अन्याय कशाला, 3 वर्षाचा टेन्युअर असतं, त्यामुळे त्यांची बदली होणं आवश्यक आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण महत्त्वाच्या आहेत, कारण आपण बघतो की सर्व लोक ही दिवसभर कामात असतात, अनेक जण रस्त्यावर असतात, त्यामुळे यांची मानसिक परिस्थिती अत्यंत महत्त्वाची असते आणि म्हणून शिवसेना ही पूर्णपणे यांच्या पाठीशी आहे. मला या डेपोतल्याही सर्व लोकांना सांगायचं आहे की आपण शिवसेनेच्या कर्मचारी संघटनेचे सदस्य व्हा. निश्चितपणे शिवसेना आपल्या पाठीशी राहील. आपल्या अधिकारासाठी, आपल्या हक्कासाठी आम्ही सदैव बांधील आहोत.
आपण अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, आपल्यातर्फे काय सूचना त्यांना करण्यात आल्या?
अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय की आता इथे शिवसेनेची शाखा खुलली आहे, त्यामुळे कुठली दादागिरी चालणार नाही. या ठिकाणी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे शिवसेना उभी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब उभे आहेत, माननीय किरण पावसकर साहेब उभे आहेत आणि त्यामुळे इथून पुढे आजपर्यंत काय झालं मला माहीत नाही, पण यानंतर ह्या डेपोमध्ये किमान कुठलीही दादागिरी खपवून घेणार नाही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब आणि ST कामगार सेनेचे पूर्वेजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक जिल्ह्यात तिसरी शाखेचं उद्घाटन आम्ही ST bus डेपोच्या सर्व्हिस सेंटर, सर्व्हिस जे वर्कशॉप आहे इथे उद्घाटन केलं. याचं उद्घाटन प्रसंगी आम्हाला याचे प्रमुख उद्घाटक म्हणून अजयदादा बोरस्ते आणि याचे पूर्णतः सहकार्य ज्यांनी आम्हाला केलं असे नितीन भाऊ, राजा भाऊ आणि मुन्नाभाई आणि सर्वच ST कामगार सेनेचे जे कोणी पदाधिकारी नवनियुक्त असतील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि यापुढे ST कामगार सेनेचं वाटचाल अशीच पुढे चालत राहू ही मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुर्ची खाली पाय.
शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी सेनेचं आज विभागीय कार्यशाळेमध्ये शाखेचं उद्घाटन झालं, नूतन फलकाचं अनावरण झालं. कारण सत्ताधारी पक्ष असल्यामुळे आणि परिवहन मंत्री सेनेचाच असल्यामुळे ST कर्मचाऱ्यांच्या संबंधित ज्या काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी आम्ही शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी पक्षाची शाखा या ठिकाणी उघडलेली आहे आणि त्या शाखेचं उद्घाटन माननीय अजयजी बोरस्ते जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते केलेलं आहे. याआधी आम्ही पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला, कर्मचाऱ्यांचे प्रश्न माहीत करून घेतले आणि तेच प्रश्न आम्ही आमच्या पक्षाचे परिवहन मंत्री माननीय नाईक साहेब, प्रदीपजी सरनाईक साहेब यांच्याकडे ते मांडून आणि ते सोडवण्याचा प्रयत्न राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करू, किंबहुना ते सोडवले जातील. आणि त्या प्रसंगी आम्हाला आमचे जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे महानगर प्रमुख, आमचे युवा सेना प्रमुख यांचं मार्गदर्शन, सहकार्य आम्हाला लाभणार आहेत आणि वेळोवेळी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय कर्मचारी सेनेचं कामकाज करत आहोत, यापुढे करणार. भविष्यातही जास्तीत जास्त सभासद निर्माण करून ST कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार आहोत.